श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे शनी जयंती, तसेच उद्या वैशाख amavsya देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात, ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. अशा वेळी काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही. आपण शनी जयंतीच्या दिवशी सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण ब्रह्ममुहूर्तावरती जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरत असते. तर उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे. तर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे, थोडेसे काळे उडीद टाकायचे आहे, तसेच थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे. आणि हे सर्व टाकल्यानंतर आपण जेव्हा आंघोळ करत असतो तेव्हा आपण एक मंत्र म्हणायचा आहे की ज्यामुळे तुमच्या मागे जर काही संकटे लागलेली असतील किंवा शनीची साडेसाती असेल, इतर काही दोष असेल किंवा इडापिडा असेल, नजरबाधा असेल. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये आपली लहान मुले असतात, ती सारखी सारखी आजारी पडत असतात किंवा घरामध्ये वादविवाद, भांडण तंटे हे चालूच असतात, ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. अशा वेळेस तुम्ही हा मंत्र जरूर म्हणू शकता. ओम नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंडसंभूतं तमा नमामि शनैश्वरम. यामुळे आपल्या आयुष्यात असणारे सर्व संकटे हे नक्कीच दूर होतील. तसेच आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या तीन ज्या काही वस्तू आहे त्या प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. अगदी घरामध्ये लहान मुले असतील किंवा आजी आजोबा असतील, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण थोडेसे काळे तीळ, थोडे काळे उडीद, तसेच थोडंसं खडे मीठ आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही जरूर टाकावं. हे फक्त आपल्याला शनी जयंतीच्या दिवशीच टाकायचं आहे. तसेच या दिवशी amavsya देखील आहे, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जेव्हा पण amavsya असते तेव्हा आपण काळे तीळ टाकून आंघोळ देखील करत असतो, पण आपल्याला शनी जयंतीच्या दिवशी आणखी काही वस्तू त्यामध्ये टाकायच्या आहे. तसेच आपल्याला शनी जयंतीच्या दिवशी आंब्याच्या पानांचं तोरण देखील दरवाजाच्या बाहेर लावायचं आहे. तर ते कशा प्रकारे लावायचं हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम शनी देवाय नमः लिहायला विसरू नका. तर आता आपल्याला शनी जयंतीच्या दिवशी किंवा तुम्ही अगदी अगोदरच्या दिवशी काही आंब्याची पाने तोडून आणायची आहे. तर अकरा आंब्याची पाने आपल्याला आणायची आहे. शक्यतो जर तुम्हाला कोवळी आंब्याची पाने मिळाली तर कोवळी आणा आणि कोवळी आंब्याची पाने मिळाली नाही तर परिपक्व आंब्याची पाने आणली तरी पण चालेल. फक्त आंब्याची पाने आणताना ती आंब्याची पाने कुठेही मध्ये होल नाही पाहिजे, छिद्र नाही पाहिजे, अशी आंब्याची पाने आपण आणायची आहे.
आणल्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि त्या पाण्याने आपण ही पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला सफेद फुले घ्यायची आहे. सफेद फुले घेताना तुम्ही सफेद शेवंतीची फुले घेतली तरी पण चालेल. अकरा सफेद फुले घ्यायची आहे. आता आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण बनवायचं आहे. खरं तर आंब्याच्या पानांना वरदान मिळालेलं आहे, त्यामुळे आपण आंब्याच्या पानांचं तोरण हे दरवाजावरती अमावस्येच्या दिवशी लावायचंच आहे. एकदा कामदेव आंब्याच्या झाडावरती बसलेले असताना तेव्हा भगवान शिवशंकरांनी त्यांचा तिसरा डोळा उघडला होता. तेव्हा कामदेव जळून खाक झाले आणि ते आंब्याच्या झाडावरती बसल्यामुळे आंब्याचे झाड देखील जळायला लागले. तेव्हा आंब्याच्या झाडातून फक्त हर हर असा आवाज आला. पूर्ण हर हर महादेव असा आवाज न येता फक्त हर हर असा आवाज आंब्याच्या झाडातून आला. तेव्हा महादेव हे आंब्याच्या झाडावरती प्रसन्न झाले आणि आंब्याच्या झाडाला वरदान दिले की ज्या घरामध्ये तुझी पाने असतील तिथे कधीही कोणतंही विघ्न येणार नाही, तसेच त्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. त्यामुळेच कोणतंही शुभ कार्य असेल तेव्हा आपण आंब्याची पाने ही वापरत असतो. मग आपण एखादा कलश भरतो किंवा गृहप्रवेश असो, प्रत्येक ठिकाणी आपण आंब्याच्या पानांचा वापर हा करतच असतो. म्हणून आपण प्रत्येक amavsya असेल किंवा पौर्णिमा असेल तेव्हा आंब्याच्या पानांचं तोरण हे जरूर बनवायचं आहे. तर आपण अकरा आंब्याची पाने घ्यायची आहे आणि अकरा सफेद फुले घ्यायची आहे. एक आंब्याचं पान घेतल्यानंतर आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकुवामध्ये तुम्ही गंगाजल टाका किंवा थोडंसं शुद्ध जल टाकलं तरी पण चालेल. ओलं कुंकू आपल्याला तयार करून घ्यायचं आहे आणि प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपल्याला स्वस्तिक किंवा ओम काढायचं आहे. तुम्हाला जे सोपं वाटत असेल ते तुम्ही काढू शकता. जेव्हा एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण स्वस्तिक हे काढत असतो. तसे स्वस्तिक काढल्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत नाही. जर आपल्या दारावरती आंब्याच्या पानांचं तोरण असेल ना, बाहेरून येणारी व्यक्तीसुद्धा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही घेऊन येत असते. कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल चांगलेच वाटते असे नाही. अशा काही व्यक्ती असतात की ज्यांना आपले चांगले वाटत नाही. त्या व्यक्ती जरी तुमच्या घरामध्ये आल्या ना तरी पण त्या घरामध्ये येताना सकारात्मकच ऊर्जा घेऊन येतील. त्यामुळे जेव्हा पण शुभ कार्य असेल तेव्हा असं आंब्याचं पानांचं तोरण आपल्याला लावायचंच आहे. आता प्रत्येक पानावरती आपण ओम किंवा स्वस्तिक काढायचं आहे. अकरा आंब्याच्या पानांवरती ओम स्वस्तिक काढा. एक आंब्याचं पान लावायचं. त्यानंतर आपल्याला एक सफेद फूल लावायचं आहे. सफेद फुलावरती देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आता ही अकरा आंब्याची पाने आणि अकरा सफेद फुले लावून झाल्यानंतर हे तोरण आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. मुख्य दरवाजावरती लावताना आपण माता लक्ष्मीचा ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे आणि त्यानंतर आपण ते तोरण दरवाजावरती लावायचं आहे. नंतर आपण आपल्या घरामध्ये जी काही देवपूजा करणार आहोत ती देवपूजा करायची आहे. तसेच या दिवशी आपण शनी मंदिरामध्ये देखील जावं. शनी महाराजांना ज्या ज्या वस्तू प्रिय आहेत त्या वस्तू आपण या दिवशी शनी महाराजांना जरूर अर्पण कराव्यात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.